नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. शालेय मुलांच्या दृष्टीदोष निवारणासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा असा निर्णय घेतला आहे. आता यानुसार विद्यार्थ्यांना शाळेमध्येच मोफत नेत्र तपासणी होणार आहे, त्याचबरोबर त्यांना मोफत चष्म्याचं वाटपसुद्धा होणार आहे. याबाबतचा एक नवीन GR सुद्धा आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा GR नेमका काय आहे आणि कोणकोणत्या विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी होईल व त्यांना मोफत चष्मा वाटप होणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडून दिनांक 4 मार्च 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, शालेय मुलांमधील दृष्टीदोष निवारणासाठी मोफत चष्मे वाटप करण्याकरिता मार्गदर्शक सूचना व चष्मा खरेदी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत, अशा प्रकारच्या या GRचा शीर्षक होता. आता हा GR आणि GRची प्रस्तावना आपण सविस्तर पाहूया. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत 6 ते 18 वर्ष वयोगटातील शालेय विद्यार्थ्यांना आरोग्य तपासणीमध्ये दृष्टीदोष आढळलेल्या विद्यार्थ्यांच्या वाचन, लेखन व अभ्यास इत्यादी शालेय गतिविधीवर परिणाम होत आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळांमधील 6 ते 18 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांमधील दृष्टीदोष निवारणासाठी त्या विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून दृष्टीदोषाचे वेळीच निदान करून त्यांना योग्य ते चष्मा मोफत उपलब्ध करून दिल्यास त्यांच्या शालेय गतिविधीमध्ये कोणतीही बाधा अडचण येणार नाही. या दृष्टीने राज्यातील शासकीय व निमशासकीय 85,753 शाळांमधील विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून शास्त्रीय पद्धतीने प्रमाणित केल्यानंतर त्यांच्या आवश्यकतेनुसार मोफत चष्मे पुरवण्याचा निर्णय घेतला असून सदर कार्यक्रम हा राज्य शासनाची नवीन योजना म्हणून राबवण्याचा निर्णयसुद्धा शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच बघा, टोटल निर्णय काय आहे की वय वर्ष 6 ते 18 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांच्या दृष्टीदोष असल्यामुळे त्यांच्या शालेय ॲक्टिव्हिटीजवर म्हणजे लेखन असेल, अभ्यास असेल, वाचन असेल ह्याच्यावर परिणाम होतो. मग हाच परिणाम होऊ नये म्हणून शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की 6 ते 18 वर्ष वयोगटातील जवळपास राज्यातील शासकीय व निमशासकीय 85,753 शाळांमध्ये विद्यार्थ्यांची मोफत नेत्र तपासणी होणार आहे. नेत्र तपासणीमध्ये जो काही दृष्टीदोष आढळून येईल, जो काही डोळ्याचा नंबर आढळून येईल, त्यानुसार त्या विद्यार्थ्यांना मोफत चष्मेसुद्धा शासन पुरवणार आहे, जेणेकरून चष्मे मिळवल्यानंतर त्यांना कोणताही नेत्र दोष राहणार नाही, दृष्टीदोष राहणार नाही आणि त्यांच्या शाळेमध्ये जे लेखन, वाचन, अभ्यास होतो ह्याच्यावर त्यांचा कोणताही परिणाम होणार नाही. तर अशा प्रकारचा हा निर्णय होता. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.